मालवणी भाषेला मराठी रंगभूमीवर वेगळी ओळख देणारे प्रादेशिक नाट्यसंस्कृतीचे निष्ठावंत वाहक आणि वस्त्रहरण नाटकाचे लेखक ज्येष्ठ नाटककार गंगाराम गवाणकर यांचं सोमवारी अठ्ठावीस ऑक्टोबर रोजी रात्री वृद्धापकाळानं निधन झालंय. ते शहाऐंशी वर्षांचे होते. गेल्या काही दिवसांपासून त्यांची तब्येत खालावत होती. दहिसर येथील खाजगी रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू असतानाच त्यांनी अखेरचा श्वास घेतलाय. गंगाराम गवाणकर हे नाव वस्त्रहरण या नाटकामुळे मराठी रंगभूमीवर अमर झालं. या नाटकानं केवळ प्रेक्षकांच्या डोळ्यात अश्रू आणले नाहीत, तर मालवणी बोलीभाषेच्या अस्सल भावविश्वाला मुख्य प्रवाहात आणलं. ग्रामीण माणसाचा विनोद, त्याची व्यथा आणि जगण्याची उमेद त्यांच्या लेखणीतून झळकली. त्यांनी जगर एकोणीसशे अठ्ठ्याण्णव या मराठी चित्रपटाची पटकथा लिहिली होती. तर वात्रट मेळा, वन रूम किचन, दोघी, वर भेटू नका यांसारखी वीसहून अधिक नाटकं त्यांच्या नावावर आहेत. मात्र वस्त्रहरण या एकाच नाटकानं मराठी रंगभूमीवर प्रादेशिक भाषेच्या नाटकांचा नवा अध्याय लिहून ठेवला. गवाणकर यांना मानाची संघटना लेखन कारकीर्द सन्मान पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं होतं. त्यांच्या निधनानं मालवणी आणि मराठी रंगभूमीनं एक दिग्गज सर्जक लेखक गमावलाय.
चल, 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 लवकर लवकर ये, लवकर लवकर ये बाबा, लवकर. सोनं लावून घे चपला. नारळ नारळ घे रे, नारळ घे. पूजेचं सामान घेऊन ये लवकर.
अर्ध वर्तुळ.
अरे ही सगळी आपलीच मंडळी आहे.
हो.
ए पोरा, कोकण रेल्वे गेली मडगाव पर्यंत, माहिती आहे सावंतवाडीच्या भोगद्यात खाई मरत. पाना गोळा कर, पाना गोळा कर, पाना गोळा कर आणि बारा पाचाची पाच पाना लाव.
बारा बापाची पाच.
आधी एकाच बापाला सांभाळ. अरे पाना धुतलं की नाही, कावळा हगलेला तसाच आहे आपण. खाण्या डाबा.
सिक. आची.
कोण शिकलो?
हा बघा, हा उघडा शिंकला.
उघडा राहिल्यानंतर तुला सर्दी होते तर उघडा का राहिला? कोणी सांगितलं तुला महाभारतातला भीम उघडा होता म्हणून?
अरे
अहो, ही सत्यभामा बोलली शिक म्हणून मी शिकलोय.
काय ग भामे?
ए उघड्या, मी तुला शिंकायला सांगितलंय?
काय मग?
अरे मी म्हटलंय पानं six, one two three five four six.
बरोबर.
ये तुझ्या कानाखाली सेवन काढतो. Five four six.
चाटे क्लासेस, चाटे क्लासेस.
हा तर झाला गणिताच्या शाळेत गेलाच नाही, गेलाच नाही.
कोण हा? का हो?
कसं जाणार, कसा जाणार?
नाही पण का? काहीतरी कारण असेल ना.
आहे ना, तुमचे वडील होते ना शिकवायला.
काही बोलण्यासारखं
एक पान काढणी समोर ठेव, काडीची अक्कल नाही म्हणून म्हणतो तात्या बोलतो, हे बोलतो, साध्या गोष्टी त्याच्या लक्षात येत नाही, माणसाने कळ.
आता नाही नाही कळत त्याला, आणि त्याला परत परत काय सांगता?
अरे माझ्या समोर मला काय निर्वशी समजतो?
नाही.
पान उचलणी समोर ठेव, उपडी ठेव,
समोर ठेवलं, उपडी केलं, आडिया झाला उभ्या केला.
आडव्या त्याला उभ्या ठेव. हा काय आई बापाच्या नावाने तुरा लावला? पान सरळ ठेव, सरळ ठेव. मी नक्की सांगतो, तू अमावस्येक जन्मा केलेलो असतो.
तात्या एक शंका आहे,
कसली लघु की मोठी
छोटीशीच आहे.
विचारा.
ते तेवढं एकच पान असं उपडी का ठेवलं
याला फार मोठा इतिहास आहे.
असं?
आमच्या कोकणातल्या प्रत्येक गोष्टीला इतिहास आहे, फक्त आमचा भूगोल ढासळलेला आहे.
वा.
हे उदबत्ती धूप वगैरे काय नाही तुमच्यात, काय वापरत नाही, पूजा अर्चा वगैरे काय नाही, दोन टाइम हादडायचा आणि झोपायचा ना.
काय नाही, नाही, काय नाही.
इच्या गोवाची नाटका करतात नालायक, बेशरम, निर्लज्ज, सदाचुकी पसार पडली तुमच्या तोंडावर, बेशरमपणाचा कळस झाला, निर्लज्जपणाची हद्द झाली, साध्या गोष्टी कळत नाही.
ओ ओ ओ
एकदम भरम. काय झालं
अहो तात्या, पूजा करताना तोंडात कसली अभद्र भाषा.
आता? भटजी नाही आले, त्याला मी काय करणार? पूजा करताना भटजी काहीतरी मंत्र तंत्र म्हणतात, मला येत नाही, मी शिव्या दिल्या, काय चुकलं माझं? पूजा करताना काहीतरी बोलला पाहिजे एवढा माहिती आहे. काय बोलला पाहिजे कोणी ठरवलंय का? देवाच्या कानावर साऊंड गेला बस झाला. या पानाचा इतिहास, भूगोल माहिती आहे ना?
हा इतिहास संपूर्ण
जर काय आपल्या नाटकाला कोण मनात वाईट बुद्धी धरून आलेला असेल, नाही तर काय आतला, तर त्याच्यासाठी हे बारा पाचाचं खोडसाळीचं पान आणि त्याच्या मनातली वाईट बुद्धी जाण्यासाठी हा काळा बुका.
म्हणजे बाहेरचाच, बरोबर. बर,
हे गावठी शास्त्र आमच्या आई वडिलांनी आम्हाला शिकवलेलं शास्त्र. हे तुम्हाला कुठल्या गणितात, कुठल्या पुस्तकात, कुठल्या वहीत, कुठल्या भिंतीवर कुठे मिळणार नाही. याला याला म्हणतात काय?
General knowledge.
General knowledge, general knowledge. हिच्या गोवाची नाटकं करतात नालायक, बेशरम, निर्लज्ज, बेशरमपणाचा कळस झाला, निर्लज्जपणाची हद्द झाली, साध्या गोष्टी नाही.
झाला झाला दुसरा अध्याय सुरू झाला. अहो तात्या नको, अहो
पूजेची वाट लावली माहिती आहे. पूजा करताना मी तोंडाने अभद्र बोलत ते तुम्हाला ऐकायला गेलं. धोत्रा म्हणतो शुभ कार्य काय?
जाऊ द्या. हो
तर बुधार काटीकर घाडीगावकर आता मनातल्या मनात आपल्या आई वडिलांचे माहिती असलेल्या देवांची आठवण करा.
हो सगळे आलेले आहेत. हा
गाराणा घालतो होय महाराजा मोठ्यानं म्हणायचा, जो म्हणणार नाही त्याला पुढच्या वर्षी अल्पा कार्यक्रमात भाग नाही.
बर.
ओके. ते देवा महाराजा बारा गावच्या बारा प्रार्थना करण्यास कारण महाराजा आज झालाबाप्रमाणे आमच्या बालगोपालनी हो कार्यक्रम सादर करतो ठरवलेलो महाराजा.
होय महाराजा, होय महाराजा,
होय पदे पार पाडून दे रे महाराजा.
होय महाराजा,
अल्पा चॅनलने मराठी कार्यक्रम चालू ठेवला होता का मराठी माणसाचा आशीर्वाद मिळाचो हो कार्यक्रम जोरात चालत होय आम्ही बारा पाचा तर्फे तुका मागणी करतो रे महाराजा.
होय महाराजा,
आणि आमचो भद्रकाळीचो झेंडो फडाच्या फडाक सामील करून घे रे महाराजा.
होय महाराजा.
वै
महाराजा लवकर बोललास. ऐकलं तर देवाने तुझंच ऐकेल. सामुदायिक नमस्कार करा. चला देवा बाबा पांडुरंग.
ही काय पाया पडायची पद्धत झाली?
अरे ठरवून पाडला, पडायची काय पद्धत, ठरवून.
प्रभुपदास नमित दास, प्रभुपदास नमित दास, मंगल मात्रा स्वदास, मंगल मात्रा स्वदास, वरदा सदवनिलवयदवलंब विलंब नगरी हरि दुरिता सौख्य वितर, प्रभुपदास नमित दास, प्रभुपदास नमित दास. सारस्वत चरण कमल, सारस्वत चरण कमल, सारस्वत चरण कमल, सारस्वत चरण कमल, दली विहरत कवी मंडल, दली विहरत कवी मंडल, दुर्लभ ते दिव्यासल, दुर्लभ ते दिव्यासल, पंक निरत राम रमत, पंक निरत राम रमत, धन्य तरी धन्य तरी, प्रभुपदास नमित दास, प्रभुपदास नमित दास, मंगल मात्रा स्वदास, मंगल मात्रा स्वदास, वरदा सदवनिलवयदवलंब विलंब नकरी हरि दुरिता सौख्य वितर, प्रभुपदास नमित दास, प्रभुपदास नमित दास, प्रभुपदास.
चला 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 चला, या गोळा करा, या गोळा करा, या गोळा.